कम्फर्ट झोन, जिथं आपली स्वप्न नेहमीच मरत असतात. बघा, comfort zone is where your dreams is die. आपल्याला अनेक काहीतरी जीवनात वेगवेगळं करायचं असतं, परंतु त्याला रिस्ट्रिक्शन्स कुठून येत असतील तर ते म्हणजे आपलं कम्फर्ट झोन. बऱ्याचदा आपल्या जीवनामध्ये आपण नवीन गोष्टी वेगवेगळ्या करत असतो आणि त्या करत असताना आपल्याला काही चॅलेंजेसना फेस करावं लागतं, काही अडथळे निर्माण होतात की जिथं आपण थांबतो, मनाला ब्रेक लावतो आणि तिथून रिटर्न याचा प्रवास परत सुरू करतो आणि त्यालाच आपण कम्फर्ट झोन असं म्हणतो. जर समजा आपल्याला एक चांगला वक्ता बनायचा असेल तर पहिली स्टेप्स काय, तर चांगला वक्ता बनण्यासाठी तुम्हाला स्टेजवर जाणं गरजेचं आहे. समजा जर तुम्ही स्टेजवरच नाही गेला आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की मी एक चांगला वक्ता बनू शकतो, तर हे पॉसिबल नाहीये. कारण जर तुम्हाला एक चांगला वक्ता बनायचा असेल तर तुमची कम्फर्ट झोन जी आहे, स्टेजवर न येण्याची फिअर जी आहे ती ब्रेक करावी लागणार आहे आणि तुम्हाला स्टेजवर यावं लागणार आहे. जीवनामध्ये यासारख्या असंख्य ज्या आपल्याला अशक्य वाटत होत्या त्या गोष्टी आपण शक्य केल्या. बघा, लहानपणी ज्यावेळी आपण सायकल पळवायचं किंवा चालवायला शिकत होतो त्यावेळी आपण 3 ते 4 वेळा खाली पडलेला आहे जमिनीवर, आपल्याला गुडघ्याला लागलाय, आपल्या हाताला लागलं होतं, परंतु आपण त्यावेळी गिव्हअप केलं नव्हतं. आपल्याला काय करायचं होतं, ती सायकल शिकायचीच होती. सायकल ते जे आपल्याला कम्फर्ट झोन ब्रेक केला आपण तिथं, म्हणून आपण काय केली, सायकल शिकली. यासारख्या अनेक गोष्टी अशा होऊन गेल्यात की ज्या आपल्याला पहिल्या वेळेला पहिल्या स्टेजला अशक्य वाटत होत्या, परंतु त्या आपण काय केल्यात, शक्य केल्यात. कारण त्या त्यावेळी आपण काय केलेलं आहे, आपलं कम्फर्ट झोन ब्रेक केलेलं आहे. जीवनामध्ये जर आपल्याला ग्रोथ आणि पॉझिटिव्ह सकारात्मक बदल जर घडवायचा असेल तर आपल्याला पहिल्या कुठल्या गोष्टीला सामोरं जावं लागत असेल तर ती गोष्ट म्हणजे आहे कम्फर्ट झोन. आता या कम्फर्ट झोन्समध्ये आपल्याला काय नेमकं प्रॉब्लेम्स होते किंवा कुठल्या कुठल्या एरियामध्ये लाईफमध्ये आपल्याला कम्फर्ट झोन येऊ शकते. बघा, बऱ्याचदा आपण प्रोफेशनल लाईफ जगत असताना आपल्याला एखाद्या आपण व्यवसाय, एखाद्या आपण कंपनीमध्ये जॉब करत असतो, तिथं आपल्याला ग्रोथ व्हायची अपॉर्च्युनिटी आलेली असते, परंतु त्याच्याबरोबर आपल्याला काही रिस्क घ्यावे लागणार असते, काही एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यावे लागणार असतात. समजा जर आपण त्या आपल्या मनाला समजावून न सांगता आपण काय केलं, त्या कम्फर्ट झोनमध्ये राहायचा प्रयत्न केला आणि आपल्याला ही गोष्ट अशक्य आहे असं जर आपण आपल्या मनाला सर सांगितलं त्यावेळी, तर आपण काय करणार आहे, आपण आपला कम्फर्ट झोन कधीही पूर्ण करू शकणार नाही आणि ते कम्फर्ट झोन कधीही ब्रेक करू शकणार नाहीये आणि आपण तिथंच थांबलं जाणार. आपल्या प्रोफेशनलमध्ये, आपल्या बिझनेसमध्ये अशा अनेक कम्फर्ट झोन्स आहेत, त्याला आपण ब्लॉकेज म्हणूया की ते ब्लॉकेज जर आपण पार केलं तर आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी होऊ. तुम्ही जर विद्यार्थी असतील तर आपल्याला कम्फर्ट झोन काय आहे, तर विद्यार्थी असतात जर तुम्ही असत असशील तर तुम्हाला समजा एखादा टॉपिक पूर्ण करायचा आहे, आज जर समजा तुम्हाला एक मेरिटमध्ये यायचं झालं तर त्यासाठी लागणारा अभ्यासाला वेळ जर आपण देऊ शकत नसतो ज्यावेळी अभ्यासाची वेळ आहे, जर त्यावेळी आपण मोबाईलला जर वेळ देत असतो तर आपला कम्फर्ट झोन झाला. कारण आपण आपल्या जीवनात यशस्वी होण्यासारखी जी गोष्ट आवश्यक आहे त्याच्याकडे मात्र दुर्लक्ष करतो आणि आपल्या मनाला समाधान देईल अशी गोष्ट म्हणजे मोबाईलची आपण काय करतो, आहारी जातो. सकाळी एक्झरसाइज करायची वेळ आहे, सकाळी जर आपल्या शरीराला आपल्या मनाला तणावमुक्त जगण्यासाठी जर आपल्याला एक्झरसाइज करायची गरज असेल, तीच वेळ जर आपण सकाळी उठल्यावर टीव्हीवर न्यूज बघायला जर घालवत असेल तो आपला कम्फर्ट झोन आहे. म्हणजेच काय, तर जीवनाला ज्या गोष्टी आवश्यक आहेत, ग्रोथसाठी आवश्यक आहेत, सकारात्मक बदलासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या न करता त्याच्या बदल्यात आपल्या शरीराला हानिकारक, आपल्या ध्येयाला हानिकारक, आपल्या आरोग्य, आपल्या जीवनाला हानिकारक गोष्टी जर आपण करत असतो तर त्यालाच आपण काय म्हणतोय, कम्फर्ट झोन. आता त्याच्यानंतर काही लोकांना असं असतं की बघा, बरेच लोकांना असं वाटतं की आपण काय आहे की आपल्याला सकाळी व्यायामला जायचं आहे, सकाळी वॉकिंगला जायचं आहे. तर ह्या लोकांचा प्रॉब्लेम काय होतो की थंडीच्या वेळेत त्यांना असं वाटतं की वॉकिंगला जायला पाहिजे, मग त्यांना असं वाटतं की थंडी खूप जास्त आहे, नाहीतर मी नक्कीच ह्यावेळेला काय गेलो असतो, वॉकिंगला गेलो असतो, थोडी हे अर्धा दिवस जाऊ दे, थोडी थोडी थंडी कमी होती, मग आपण काय करूया, वॉकिंगला जाऊया. हा काय झाला, कम्फर्ट झोन झाला. काही लोकांना असं पावसाळ्यात वाटतं की मला जिमला जायचं आहे, मला वॉकिंगला जायचं आहे, परंतु काय आहे, पावसाळा थोडा जास्त आहे आणि पाऊस सकाळी पडला की आपण भिजली की तब्येत बिघडते, त्यामुळे मी अजिबात बाहेर पडत नाही. उन्हाळ्यात जर यांना सांगितलं की तुम्ही जिमला जा, आता काय होऊन पावसाळा नाही आहे, हिवाळा नाही, तुम्ही आता जिमला जावं, तर यांची कारणं काय असतात की उन्हाचा तडाखा जास्त आहे, त्यामुळे थकवा जास्त येतोय, त्यात जर मी जर एक्स्ट्रा व्यायाम केलो, एक्झरसाईज केलं तर दिवसभर आपल्याला काय जाणार, आळसाच जाणार, त्यामुळे आता काय करण्यात पॉईंट नाही. मग ही व्यक्ती कधीच काय करत नाही, आपल्या हेल्थकडे लक्ष देत नाही. ह्या सगळ्या कम्फर्ट झोन झाल्या आणि या सगळ्यांना आपल्याला ज्यावेळी भेदता येईल, या सगळ्यांना ज्यावेळी आपल्याला या सगळ्या गोष्टीवर ज्यावेळी मात करता येईल त्यावेळी आपण काय करणार आहे, आपल्या जीवनातल्या एक ड्रीम लाईफ कडे नक्कीच पोचणार. मग ह्या ब्रेक करायच्या कशा, तर हे ब्रेक करण्यासाठी पहिली गोष्ट महत्वाची म्हणजे काय, जे काय तुम्हाला कम्फर्ट झोन येतील, जे काही चॅलेंजेस येतील, तर त्याला सकारात्मक दृष्टिकोनातून बघणं, त्याला एक संधी म्हणून बघणं. जर आपण त्याला प्रॉब्लेम किंवा मी हे करू शकत नाही ह्या जर दृष्टिकोनातून जर आपण त्याच्याकडे बघत राहिलं तर आपण ते कधीच पूर्ण करू शकणार नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं, त्याच्याबद्दलचा दृष्टिकोन बदलायचा. ते केलं तर मी आनंदी राहू शकतो, ह्या गोष्टी मी आनंदानं स्वीकारणार, कारण जीवनामध्ये दोन्ही गोष्टी येत असतात. त्याच्यामुळे आपण स्वीकार कुठल्या गोष्टीचा करतोय, त्या गोष्टीला आनंदानं स्वीकारणं, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे जीवनामध्ये आपल्याला लहान लहान बदल करावे लागतात. एकदम मोठा बदल एका दिवसात कुणीही महात्मा होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, रोज एक स्टेप्स अहेड पुढे जावं लागणार आहे. जर दिवसात आपण 1% ग्रोथ केली तर वर्षभरामध्ये आपण 300% स्वतःची ग्रोथ करू शकतो. 300 राहू दे, आपण त्याच्या 10% 30% जरी ग्रोथ जीवनात आपल्याला इयरली झाली तर ती काय आहे, आपल्याला एक वेगळ्या उंचीवर नक्कीच नेऊन ठेवते.
त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, छोट्या छोट्या जीवनामध्ये छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतील त्याच्यामध्ये आपल्याला बदल करायचे आहेत. आणि शेवटची गोष्ट म्हणजे काय, आपण ते ध्येय गाठण्यासाठी सातत्यानं काम करत राहायचं आहे. कितीही कंटाळा आला, कितीही बोर झालं, कितीही आपल्याला करू नये वाटलं तरी देखील त्या गोष्टीवर सातत्यानं आपण काम करायचं आहे, जोपर्यंत जोपर्यंत ती गोष्ट करण्यात आपल्याला आनंद येत नाहीये तोपर्यंत. ज्या दिवसापासून आपल्याला तीच गोष्ट आनंदानं करायची सवय लागेल ती गोष्ट आपली सवय झाली म्हणून समजायचं आणि मग तिथून पुढचा आपला प्रवास हा नक्कीच काय असणार आहे, आनंदी आणि आपलं सक्सेसफुल जीवन जगायचं असणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही तुमचं कम्फर्ट झोन शोधचीला आणि त्या कम्फर्ट झोनवर नक्कीच मात करशील अशी मी आशा बाळगतो. Thank you, धन्यवाद.